नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यामध्ये लिपिक आणि शिपाई या पदाची भरती निघालेली आहे याबाबतची सविस्तर माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. ही जी भरती निघालेली आहे ही चंद्रपूरच्या डी सी सी बँकमध्ये निघालेली आहे. तर यामध्ये लिपिकच्या एकूण दोनशे एकसष्ट जागा आहे आणि शिपाईच्या एकूण सत्त्याण्णव जागा आहे. तर या दोन पदांमिळून ही भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय राहणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज केव्हापासून भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर लिपिकच्या एकूण दोनशे एकसष्ट जागा आहे आणि शिपायाच्या एकूण सत्त्याण्णव जागा आहे. तर या पदाची ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्याची आहे. तर तुमची जी एक्झाम होणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर बघा, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजतापासून, लक्षात ठेवायचं, उद्या अकरा वाजतापासून तर दिनांक एकोणीस ऑक्टोबर रात्री बारा वाजेपर्यंत उपलब्ध राहील. म्हणजे अर्ज भरायला सुरुवात हे उद्यापासून सुरू होणार आहे अकरा वाजतापासून, तर याची अंतिम तारीख असणार आहे एकोणीस ऑक्टोबर. सदर फॉर्म व परीक्षा शुल्क ऑनलाईन भरून त्याच संकेतस्थळावर सबमिट करावे. सदर रिक्त पदे भरतीचे अनुषंगाने अधिक माहिती, निकष, पात्रता, अटी, शर्ती, इतर तपशील या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर अखेर रात्री बारा वाजेपर्यंत राहील. बँकेकडे थेट तथा पोस्ट किंवा कुरिअरद्वारे आलेले अर्ज विचार घेतले जाणार नाही. त्या संपूर्ण जे पी डी एफ आहे हे या साईडवर यायची आहे. मी आता चेक केलं, हे पी डी एफ यायची आहे. जर संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा, लिपिकच्या एकूण दोनशे एकसष्ट जागा आहे आणि शिपायाच्या एकूण सत्त्याण्णव जागा आहे. लिपिकची आणि शिपायाची पात्रता काय राहणार आहे बघून घ्या. आता ही जी माहिती आहे ही सातारा डी सी सी बँकची आहे, पण याची पण पात्रता जवळपास सारखीच राहील. तर कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि M S C I T, ठीक आहे, लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि M S C I T आणि या ठिकाणी जे वाणिज्य शाखेवाले विद्यार्थी राहील त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल आणि ज्यांच्याकडे मराठी आणि इंग्रजी टायपिंग राहील त्यांना पण या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. समजा तुमच्याकडे टायपिंग नसेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत राहील आणि पात्रता राहील graduation plus M S C I T आणि शिपायाची पात्रता राहणार आहे फक्त दहावी पास, दहावी पास असणे आवश्यक राहणार आहे आणि तुम्हाला कॉम्प्युटरचं नॉलेज असणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे, अशी सर्वसाधारण लिपिक आणि शिपायाची पात्रता या ठिकाणी राहू शकते. संपूर्ण माहिती उद्या आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, पण सध्या तुम्ही प्राथमिक पात्रता या ठिकाणी समजून घ्या. तर तुमची एक या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम होते आणि या ठिकाणी गणित, बँकिंग व सहकार, सामान्य व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, आणि यासारखे तुमचे एक्झामचे विषय असतात आणि तुमचा जो पेपर आहे हा मराठी लँग्वेजमध्ये होतो. तसेच एक्झाम झाल्यानंतर तुमची या ठिकाणी मुलाखत पण घेतल्या जाते. आपण या ठिकाणी फक्त प्राथमिक पात्रता पाहिलेली आहे. शिपाईसाठी या ठिकाणी दहावी पास लागेल आणि लिपिकसाठी या ठिकाणी पदवीधर पास संगणक ज्ञान लागेल. तर अर्ज भरायला सुरुवात जे उद्यापासून होणार आहे आणि संपूर्ण माहिती उद्यापर्यंत आपल्याकडे उपलब्ध होऊन जाईल. संपूर्ण माहिती आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.